नमस्कार मंडळी, Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलवरील मखमली मोरपीस या श्रुंखलेतील कवी सुरेश शेठ यांनी लिहिलेल्या कविता वाचनाच्या सदरामध्ये मी आपलं मनापासून स्वागत करते.
मंडळी, आजूबाजूला चाललेलं राजकारण आपण नेहमीच बघतो. ऐकूयात आज या रचनेतून राजकारण. राजकारणाचे रणांगण, आश्वासनांची उधळण, पदयात्रांची वणवण, गोड मधुर संभाषण, बंडखोरांची नाराजी, नेत्यांची भाषणबाजी, घोषणांचा उच्चारव, प्रत्यारोपाचे तांडव, कार्यकर्त्यांची रोज पंगत, गावगुंडांची साथसंगत, झोपडीत मताला नोट, पाजतात मद्याचा घोट, वचननामा प्रकाशन, मतदाराची भलावण, प्रगती अन विकासाचे खोटे खोटे आयोजन. निवडणूक संपल्या तरी नेत्यांना मग येते मस्ती, जनतेचे प्रश्न समस्या आजही अबाधित असती. निवडणूक संपल्यावरी नेत्यांना मग येते मस्ती, जनतेचे प्रश्न समस्या आजही अबाधित असती, आजही अबाधित असती.
मंडळी, आजचा हा जर व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर याला लाईक करा. तुम्ही तुमचे मित्रमंडळी, आप्तस्वकीय, नातेवाईक या सगळ्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर कराल अशी माझी खात्री आहे. आणि आत्तापर्यंत Archana Kapare या आपल्या यूट्यूब चॅनलला तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करा. पुन्हा भेटूयात उद्या. तोपर्यंत शब्द सूर ताल लय गती यावर झुले उंच माझा झोका, उंच उंच माझा झोका. धन्यवाद.